हा छावाचा आवाज आहे. आजपर्यंत तू नेहमीच मराठ्यांचा विरोध केला अजित दादा, आणि आज तर तुम्ही आमच्या छावाच्या कार्यकर्त्यावर जीव घ्यायला हल्ला केलेला आहे. हा जीव घेला हल्ला करत असेल तर अजून छावा म्हातारा झालेला नाही. हा जो छावा आहे आग्या माहोल आहे आणि आव्या मागाले हे दंडावर बसलेले आहे. हा छावाचा 32 वर्षापासूनचा हा छावा इथं जिवंत आहे, अजून छावा मेलेला नाही. त्यामुळे अजित दादा मराठ्यांच्या नादी लागाल आणि छावाच्या नादी लागाल ती ही गत होईल. तुझे ते भाडोत्री गुंड आहे ना, त्या भाडोत्री गुंडांना घरी पाठव, त्यांना जेल झाली पाहिजे, त्यांना मोका लागला पाहिजे. आणि हे तुला आम्ही या 7 दिवसाची तुला मुदत देतो. अजित दादा खरोखर तुझी मराठीची अवलाद असेल ना तर औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला येऊन दाखव, नाही हे पठ्ठे बारामतीला येऊन दाखवतील. 7 दिवस तुला अवकाश आहे, 7 दिवस तुला वेळ आहे आणि छावा संघटनेच्या नसता बारामतीमध्ये येऊन तुझं काय करायचं ते बघ. हा तुम्हाला आमचा छावाचा इशारा आहे आणि या कोकाट्याचा राजीनामा आपण घेतला पाहिजे, निश्चित राजीनामा घेतला पाहिजे. हा छावाचा बुलंद आवाज आहे, छावाचा नाद करायचा नाही.
तुम्ही
त्या हरामखोराची हकलपट्टी करा.
एकत्र आणले
सगळ्या छावा एकच आहे, छावा एकच आहे. मी सांगतो ना, मी 32 वर्षाचं हे मनगट आहे. याच याच्यावर आग्या मावळ बसलेला आहे दंडावर. हीच आग्या मावळ इथं चळवळ सुरू झालेली आहे 32 वर्षापूर्वी. हे सगळे छावे एकच आहेत, छावे वेगळे नाहीत. तुम्हाला वेगळे दिसत असले तरी एका आवाजामध्ये एकत्रित येणार आणि कोणाचाही आम्ही आमच्या भोवती जर कोणी बोट करत असेल तर हात काढण्याची आमची अवलाद आहे. त्यांना अजून संजय मुखर्जीचं प्रकरण अजून विसरलेलं नाहीत. संजय मुखर्जीचं प्रकरण करणारा हा पठ्ठ्या इथे अजून आमच्यातला. दुसऱ्या दिवशी ना लातूर बंद करणारा मी आहे इथे. हा शानपणा शिकवायचा नाही अजित दादा, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कोकाटेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि तो कोण भडवा आहे ना जो हल्ला करणारा त्याला हाकलून दिला पाहिजे. मग बघतो आम्ही त्याची काय सोय ती.
पण सगळीकडे आम्ही मारू अशा धमक्या दिल्या जात आहेत छावाकडून किंवा इतर संघटनांकडून.
सूरज चव्हाणला मारू वगैरे वगैरे.
तो कोण लागून गेला हो? त्याचा बाप आहे ना आमच्याकडे अजित दादा, त्याला जाणार आम्ही. हे असे कुत्रे सोडणाऱ्याला काय उपयोग नाही आमच्याकडे. कुत्र्यावर नाही, असे गावगुंड किती काय आमच्याजवळ. आम्ही घाव घालणार नाही, आता मुळावर घाव घालणार आहेत. असा चुकीला माफी नाही. अशा चुकीच्या माणसाला आम्हाला काय नाही. असे फडतूस लोक अंगावर घालून काही उपयोग नाही. अशा कटपुतळे बनवलेले आहेत, त्या दुसऱ्याच्या नावाने कटपुतळे बनवलेले आहेत. या कटपुतळेला मारून आमची शक्ती, आम्ही ताकद वाया घालणार नाही.
सूरज बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचा युवकचा जो अध्यक्ष आहे सूरज चव्हाण, यानं मराठा समाजाच्या एका कार्यकर्त्यावर हात लावून फार मोठा गुन्हा केलेला आहे. या हरामखोर सूरज चव्हाणला राष्ट्रवादी काँग्रेसनं हाकलून लावलं पाहिजे. त्याचबरोबर या सूरज चव्हाणला 307 खाली गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकले पाहिजे. ही तमाम सर्व मराठा संघटनेची मागणी आहे आणि ही मागणी जर मान्य नाही केली तर अजित दादाला, त्यांच्या राष्ट्रवादीला एकही सभा या महाराष्ट्रात होऊ देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सभा आम्ही उधळून टाकू. आणि सगळ्या नेत्याला इशारा सांगतो, ज्या हरामखोरांनी चूक केली, त्या सूरज चव्हाणनी ही सत्तेची मस्ती दाखवली. अरे शेतकऱ्याचं पोरग विजय घाडगे हा त्यांना निवेदन द्यायला गेला होता आणि जो कृषी मंत्री आहेत कोकाटे, तो कृषी मंत्री असताना विधानमंडळामध्ये रमी खेळत होता, एवढं सांगायला ती गेले होते. त्यांची काही चूक नाही, परंतु हा सूरज चव्हाण माजलेला डुक्कर आहे, हा राष्ट्रवादीचा एजंट आहे, हा कुत्रा आहे. या कुत्र्याने एका मराठीवर हात लावलाय, त्याची शिक्षा त्याला भोगणार. या महाराष्ट्रात मराठी त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी आम्ही नमूद करतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सूरज चव्हाण जर कुठेही दिसला तर त्याचे हाडं आम्ही मोकळे करणार.
तटकरेला बी सोडणार नाही, अजित पवारलाही सोडणार नाही.
आमचं पहिलं टार्गेट सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला आम्ही फटके दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आमचं टार्गेट असणार आहे सूरज चव्हाण. सकाळी अजित पवार दिली, एवढा जबरदस्त विषय घडला. तुम्हाला विजय घाडगे कोण आहे माहित आहे? विजय घाडगे आमचे युवकचे आहेत, छावाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे. त्यांच्यावर अंगावर हात टाकण्याचा या मस्तबालपणा या लोकांनी केलेला आहे. त्यामुळे सूरज चव्हाणचा हाडं मोकळं केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, राहणार नाही. आता आम्ही एकच आमचं बॅनर आम्हाला पाडायचं होतं, पण आम्हाला इथं थांबवलेलं आहे, कारण या सत्ताधारी पक्षाला जो माज आलाय त्यांचा माज जिरवण्याचं काम आम्ही करतोय. आणि म्हणून या ठिकाणी बॅनर फाडण्यासाठी आमचे कार्यकर्ते वर गेले. शहरात उद्यापर्यंत एकही बॅनर दिसणार नाही, ही जबाबदारी आमची.
सूरज चव्हाणांना काय इशारा आहे?
सूरज चव्हाण, तू कुठेही लपला, कुठल्याही वेळात जाऊन बघ, तुला माहित नाही आम्ही छावे आहोत. संजय मुखर्जी, लालकृष्ण अडवाणीचा सक्का भाचा, IAS होता, तुम्हाला माहित आहे, IAS होता. त्याला नागव करून आम्ही छाव्यांनी मारलेला आहे 2002 मध्ये, आपल्याला माहित असेल. त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये होईल. आणि सत्तेमधले कोणी जरी आडवे आले, मग अजित पवार असो की सुनील तटकरे असो किंवा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असो, एकालाही आम्ही सोडणार नाही. आमच्या छाव्याला जे आडवं जाईल त्याला, यांना अजून छावा काय आहे हे माहित नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला एक सांगतो, काल तटकरेंना या मराठवाड्यातून काढता पाया घ्यावा लागला.
काल लातूरमध्ये छावा संघटनेचे पदाधिकारी विजय घाडगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशचे युवक अध्यक्ष Suraj Chavan यांच्याकडून मारहाण करण्यात आली होती. ते एका पत्रकार परिषदेमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना कृषी मंत्र्यांबद्दल प्रश्न विचारायला गेले होते तेव्हा ही मारहाण झाली होती आणि त्याच्यात निषेधार्थ आता छत्रपती संभाजीनगर नव्हे तर महाराष्ट्रभर छावा संघटनेकडून निषेध मोर्चे काढण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण पाहिलं तर मराठा समाज संघटनेतर्फे मोठ्या प्रमाणात इथे निषेध व्यक्त केला जातोय आणि आपण पाहिलं तर मी सध्या संभाजीनगरातील तिरंगा चौकामध्ये आहे आणि तिथे जे बॅनर लागलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं ते फाडण्यात आलेलं आहे. पदाधिकारी वरती चढले होते, वरती चढून त्यांनी हे बॅनर फाडलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. क्रांती चौक ते हे जो काही मेन रोड आहे त्यावर मोठ्या प्रमाणात ज्या संघटना आहेत, छावा संघटना आहेत, त्याचे पदाधिकारी आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. काही पदाधिकारी हे वरती सुद्धा चढले होते आणि वरती चढल्यानंतर त्यांनी तो बॅनर फाडलेला आहे. आपण जर पाहिलं तर हा जो क्रांती चौक महत्वाचा जो रस्ता आहे ते सुद्धा हे पाहायला मिळतं. आपल्यासोबत काही संघटनांचे पदाधिकारी आहेत. कशा प्रकारे तुम्ही निषेध व्यक्त करताय? आता काही पदाधिकारी वरती सुद्धा गेलेत. एक आव्हान देताय तुम्ही अजित पवार गटाला.
हो, अजित पवार गटालाच नाही, सत्तेच्या सगळ्यांनाच आव्हान आहे. कारण आमच्या एका छाव्यावर हात टाकण्याचा मगरुरी हात टाकण्याचा हिंमत यांनी केलेली आहे. आमचे छावे काय आहे हे आम्ही काल दाखवूनच दिलं. आज फक्त तटकरेंनी उस्मानाबादमध्ये धाराशिवमध्ये यायलाच पाहिजे होतं, त्यांनी त्यांचा कार्यक्रम घेऊन दाखवला पाहिजे होता. मराठवाड्यातले छावे काय करू शकतात हे तटकरेंना धाराशिवमध्ये नक्की नक्की दिसलं असतं. आणि यापुढेही ज्या ज्या ठिकाणी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काय असेल नसेल ते त्यांचे कार्यक्रम होतील, ते कार्यक्रम उधळण्याचं काम छावे करतील. आणि यापुढं Suraj Chavan जिथं दिसेल तिथं त्याला फटके दिल्याशिवाय आम्ही
सूरज चव्हाणला मारण्याच्या सुद्धा धमक्या येतात असं त्यांचं म्हणणं आहे.
Suraj Chavan धमक्या, एक मिनिट, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, आम्ही धमकी देणारे नाही आहोत, आम्ही करून दाखवू. ज्या हाताने त्यांनी मारलं त्याचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात लटकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही भीष्म प्रतिज्ञा आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
पण याप्रमाणे आता मराठा समाजाच्या सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहेत आणि कुठेतरी आक्रमक पाहायला मिळत आहेत.
निश्चितच याचं कारण असं आहे, कारण की वारंवार महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे, हे ठरवून केलं जात आहे. हा सरकारचा मगरुरीपणा, मस्तवालपणा आहे. कारण यांची बहुमतात सत्ता आलेली आहे आणि या सत्तेचा माज यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यांच्या मंत्र्यांना सुद्धा चढलेला आहे. म्हणून जोपर्यंत हे पक्षाचे नेते जे आहेत, पक्षप्रमुख जे आहेत, यांनी वेळीच या मंत्र्यांना, आमदारांना आणि या पदाधिकाऱ्यांना आवर घातला पाहिजे. इथून पुढे जर एकही मराठा माणूस टार्गेट झाला, मराठा नेता टार्गेट झाला, मराठा कार्यकर्ता टार्गेट झाला तर लक्षात घ्या, आम्ही इथंच नाही तर आम्ही मुंबईच्या विधान भवनात घुसून तुम्हाला जाब विचारू. तुम्ही कुठेही बसा, आम्ही तिथे येऊन तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
पुढची भूमिका काय राहणार आहे आता तुमची?
आमची भूमिका एकच, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे, राईटअपचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट, मोक्का लागले पाहिजे, संघटित गुन्हेगारीचा कायद्यानुसार कलम लागला पाहिजे. याचं कारण मी सांगतो, 15-20 जणांनी एका माणसाला मारलेले, म्हणजे सगळ्यांनी एकत्रित म्हणजे ग्रुप करून त्यांनी मारलेले. सरळ सरळ मोक्का लागलाच गेला पाहिजे, संघटित गुन्हेगारीचा कायद्याचा अंमल त्या ठिकाणी झाला पाहिजे.
पण वरती तुमचे काही कार्यकर्ते सुद्धा गेलेले आहेत, ते खाली आलेत का आणि त्यांनी बॅनर फाडले ते?
नाही, त्याचे निषेध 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 वेगवेगळ्या प्रकारचा निषेध आम्ही अटक करणारच आहोत. कुठल्या प्रकार असो, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्या ज्या ठिकाणी बॅनर दिसतील ते ते फाटतील, ते फाटल्या जातील आणि फाडल्या जाईल.
हे
आणि कार्यकर्ते मध्ये आले ते पण फुटतील. कार्यकर्त्यांना पण आम्ही सोडणार नाही. माणिकराव कोकाटे पवित्र विधान मंडळामध्ये त्यांनी रम्मीचा गेम खेळला, त्याचा तात्काळ राजीनामा झाला पाहिजे, त्याचा आमदारकीचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे सरकारने. अजित पवारनी जो 70,000 कोटीचा घोटाळा केला होता, त्या 70,000 कोटीचा त्याला माज आहे आणि त्याचे कार्यकर्ते आता माजले. हे मराठा कार्यकर्त्यांना टार्गेट करताय. अजित पवार हा मराठा विरोधी आहे, आम्ही त्याची मस्ती जिरूच.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे मराठा कार्यकर्ते आहेत, छावा संघटना आहेत, ते आक्रमक झालेले आहेत. आणि सूरज चव्हाण यांनी केलेल्या मारहाणीनंतर आता सूरज चव्हाण असो, अजित पवार गट असो किंवा मग जे सरकार आहे महायुती सरकार, त्याच्या विरोधात आता या संघटना सगळ्या आक्रमक झालेल्या आहेत. विविध प्रकारे ते निषेध व्यक्त केला जात आहे. आंदोलनामध्ये त्यांनी सूरज चव्हाण यांच्या फोटोला चप्पल सुरा मारलेल्या आहेत. त्यानंतर रमी जो गेम आहे, पत्त्यांचा गेम आहे, तो पत्त्याचा गेम सुद्धा खेळून तो फाडून एक प्रकारे निषेध व्यक्त केला आहे. आणि दुसऱ्याकडे आपण पाहिलं तर चापकाने त्यांना त्या फोटोला मारहाण सुद्धा केलेली आहे. आणि आता काही पदाधिकारी आपण पाहिलं तर या जे बॅनर आहेत, शहरातील बॅनर आहेत, ते सुद्धा फाडायला आता वरती चढलेले आहेत. आपण पाहिलं तर सगळ्या मोठ्या प्रमाणात इथे आता सगळे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांचा राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही मागे सरणार नाही, ही त्यांची आता मागणी आहे. आपण आता पाहूयात ते आता पुढे काय होतं ते पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर या सगळ्या घडामोडी बघितल्या तर आता कुठे ना कुठे मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत की आगळं वेगळं तुम्ही काहीतरी करताय, कारण की तुम्ही गळ्यात पट्टे घातलेले आहेत. इथे तुम्ही काय दर्शवते तुम्हाला?
महाराष्ट्राचं विधान भवन हे कायद्याचं राज्य कायदा बनवणारं विधान भवन आहे. त्यासाठी आम्ही निषेध म्हणून कृषी मंत्री कोकाटे, माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा तात्काळ मुख्यमंत्र्यांनी घ्यावा, राज्यपालांनी घ्यावा ही विनंती करण्यासाठी आज आम्ही हे पत्ते दाखवून निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जो काल छुप्या पद्धतीने विजय घाडगे पाटील शेतकरी नेते, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, तो भ्याड हल्ला त्यांच्यावर नसून सर्व छावा परिवारावर आहे आणि शेतकऱ्यावर झालेला हल्ला आहे. या निषेधार्थ आम्ही आज निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी क्रांती चौकात जमा झालेलो आहे. आणि सूरज चव्हाणांना आम्ही निर्वाणीचा इशारा देतोय, खुब्याचं उत्तर खुब्यानं त्याला मिळणार आहे. छावा त्याला आता सोडणार नाही, स्वस्त बसल्याशिवाय शांत आम्ही बसणार नाही. त्याची हकालपट्टी करावी आणि त्याच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी विनंती देखील आम्ही राज्याच्या गृहमंत्र्याकडे आज करणार आहोत.
काल सूरज चव्हाणकडून जी तुमच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण झाली, त्याच्यावर काय बोलताय?
मला या राज्य सरकारला एवढं सांगायचं आहे की संविधानिक मार्गाने आम्ही छाव्याने त्यांना निवेदन दिले, सुनील तटकरे साहेबांकडे त्यांना निवेदन दिले आणि हा जो कृषी मंत्री आहे जो विधिमंडळामध्ये पत्ते खेळतो, जो ऑनलाईन रम्मी खेळत होता, फक्त याचा जाब विचारण्यासाठी त्यांनी पत्त्याचा कॅट तिथं टाकला. परंतु जो सूरज चव्हाण आहे त्या सूरज चव्हाणने भाडोत्री गुंडे आणून जे आमच्या छाव्यावर जे मारहाण केली, जो भ्याड हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण छावा संघटना आज ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि या सूरज चव्हाणला त्याला आम्ही दोषांनी उत्तर दिल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही. याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दखल घ्यावी, अन्यथा याचे पडसाद त्यांना महाराष्ट्रामध्ये भोगावे लागेल.
पुढचे पावलं काय तुमचे, काय आता पुढे करणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये सूरज चव्हाण असेल किंवा राष्ट्रवादी कुठलाही कार्यकर्ता असेल त्याला आम्ही महाराष्ट्र बंद करू. मराठा समाज त्यांची महाराष्ट्र बंद करण्याची आम्ही प्रयत्न करू.
माझा शेवटचा प्रश्न असेल, कारण की ज्या प्रकारे मारहाण झाली त्यानंतर आता सगळ्या संघटना आक्रमक झाल्यात. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून पण निषेध व्यक्त केला जातो, पण सूरज चव्हाणचं म्हणणं आहे की मला आता मारहाणीच्या सुद्धा धमक्या येत आहेत, मारून टाकण्याच्या धमक्या येत आहेत.
छावा संघटना कधी पाठीवर वार करत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे, अण्णासाहेब जावळे पाटलांच्या पासून आजपर्यंत इतिहास आहे. छावा संघटना विखुरल्या जरी असल्या तर आज सर्व संघटना एकत्र आलेल्या आहेत. त्याचं उत्तर त्याला ठोशाने मिळेल, धमकी वगैरे काही नाही, पण त्याला ठोशाचं उत्तर ठोशाने आम्ही देणार. त्याला मारणार वगैरे काही नाही, पण त्याचा ठोसा त्यांनी जसं मारला आमच्या घाडगे पाटलांना तसंच उत्तर आम्ही छावे त्याला देणार. त्यांनी फक्त आम्हाला दिसला पाहिजे आणि तो जिथे दिसल, महाराष्ट्रात कुठेही दिसल, त्याला छावे आणि शेतकऱ्यांचे पोरं सोडणार नाही. त्याला खुब्याचं उत्तर खुब्याने आम्ही देणार आहोत, याच खुब्याने त्याला आम्ही मारणार आहोत. जीव गेला तरी आमचा चालेल.
नक्कीच आपण पाहिलं तर या प्रकारे आगळं वेगळं या कार्यकर्त्यांकडून हे आंदोलन करण्यात येत आहे आणि कृषी मंत्र्याचा निषेध म्हणून गळ्यामध्ये त्यांनी ते पत्ते सुद्धा घातलेले आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर जे कृषी मंत्री कोकाटे आहेत त्यांच्या व्हिडिओ नंतर हा संताप सुद्धा त्यांच्या मनात पाहायला मिळतोय. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.